नमस्कार मंडळी, आज तुम्हाला आमच्या बागेतील सगळी जी झाडं आहेत फळांची ती दाखवते. तर बघा, इथे जोरात वारा सुटलेला आहे आणि अशा वेळेस बरेच आंबे खाली पडतात.
किती छान व्हिडिओ काढतो.
वाऱ्याचा आवाज पण तुम्हाला येत असेल. आणि आधी राज दोघं खेळत होते. इथे बाजूचं शेत जे आहे ते नांगरलेलं आहे, तिथे हे दोघं पकडापकडी खेळत होते. आज म्हटलं जरा बागेत जाऊन फेरफटका मारावा. तर बघा, गुलाबाची जी झाडं आहेत ना, हे मी घरी पण आणलं होतं मुंबईला, तर छान आलेलं आहे झाड आणि याला छान अशी फुलं आली आहेत. हे जे हार बनवतात त्याच्यात बघा असतात ही फुलं, मला नाव आता आठवत नाही आहे, तर त्याचं पण झाड आहे. आणि केळीची जी झाडं आहेत ना त्याला भरपूर असे गड लागलेले आहेत, इथे पाहू शकता तुम्ही. अगदी पिकलेले आहेत केळी. आम्ही आधीच काढून अजिबात ठेवत नाही, पिकल्यानंतरच मग याचे डायरेक्ट तोडून घ्यायचे, जे जे आपल्याला पिकलेले वाटत आहेत ते केळी काढून घ्यायच्या. आणि हा दुसरा गड आहे, याचे थोडेसे के केळी छोटे आहेत. मग कसं होतं, एक गड पूर्ण संपला की मग दुसरा येतो, अशा पद्धतीने. आता बघा चार पाच गड इथे ऑलरेडी आलेले आहेत आणि एक झालं की एक असे सुरू होतात. पण जेव्हा येतात ना एकदम आपण काढून ठेवले तर सगळे एकदम पिकतात, मग ते संपत नाहीत. त्यामुळे मग आम्ही गड असा काढून ठेवतच नाही, जसे पिकतील तसे वरचेवर केळी काढून घेतो. तर इथे बघा आता चार पाच केळी होती, ती अगदीच पिवळी झालेली आहेत. तर मी याच्यातली दोन काढून घेते, आत्ता आम्हाला खायची होती म्हणून मग डायरेक्ट ताजी शेतातून डायरेक्ट झाडावरून डायरेक्ट आपल्या हातामध्ये अशा प्रकारे केळी घेऊन आता मी जाते. आणि बाकीची पण झाडं आहेत ते तुम्हाला दाखवते. इथे बघा हे पपईचं जे झाड आहे ना, भरपूर अशा पपया लागलेल्या आहेत, पण या सगळ्या कच्च्या आहेत आता. आणि ही जी झाडं आहेत ना आम्ही लावलेली नाही आहेत, पपईची जी झाडं आहेत ती आम्ही दुसऱ्यांच्या शेतातून आणलं होतं, त्यांनी दिलं होतं आम्हाला पपई, आणि ती खाऊन अशा आम्ही जस्ट बिया वगैरे अशा बा टाकल्या होत्या, त्यातून ही झाडं आलेली आहेत पपईची. बरीच आहेत, मागे पण आहेत. आता त्याला इतकी इतक्या साऱ्या पपया लागलेल्या आहेत, पण सध्या पिकलेल्या नाही आहेत, कच्च्या आहेत. आणि इथे बघा सीताफळाचं पण झाड आलेलं आहे, दोन सीताफळं याला आले आहेत. हे पण कच्चे आहेत, अजून छोटे आहेत. सध्या आता त्याचा सीझन नाही आहे, पण जेव्हा सीझन असतो ना तेव्हा इतकं एकाच झाडाला इतकी सीताफळं येतात, एका कुटुंबासाठी भरपूर होऊन जातात. तर अशा प्रकारे आमच्या बागेत सगळी शेतामध्ये झाडं आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.